नमस्कार, नमस्कार, नमस्कार. Welcome, सुस्वागतम. आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब लाईव्हवरती. नमस्कार मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार, सुस्वागतम, welcome. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. मी प्रभाकर भाऊ आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो लेण्याद्रीचा राजा या यूट्यूब चॅनलवरती. कसे आहात सर्वजण? नमस्कार, welcome, सुस्वागतम. कमेंट करा प्लीज. एक नंबर लाईक डन केलेला आहे. आदरणीय आशाताई समुद्र आलेले आहेत. आदरणीय आशाताई, प्रथमतः आपणाला स्नेहपूर्ण नमस्कार माझ्याकडून. लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आदरणीय आशाताई. आपला चहा वगैरे झाला का आदरणीय ताईसाहेब? आम्ही चहा पिऊन आलो आत्ताच जस्ट. 4 वाजता चहा पिलो नव्हतो, डायरेक्ट 6 वाजता चहा पिलो. तर 9 वाजता डायरेक्ट जेवण करल आदरणीय ताईसाहेब. छान छान आपला चहा झालेला आहे. पूनम दिदीने लाईव्ह का बंद केली हो आशाताई? आता लाईव्ह नसते. जेव्हा माझा चॅनल चालू नव्हता झाला तेव्हा मी त्यांना सपोर्ट करत होतो. आता त्यांची लाईव्ह दिसत नाही मला. बाकी काय म्हणताय, तब्येत वगैरे कशी आहे ताई साहेब आपली? गावाला आहात का आदरणीय ताई साहेब? गावाला आहात का आपण? तिला वेळ मिळत नाही आणि लाईव्हला कुणी येत नाही म्हणून तिने बंद केली. हो, आता मी 3-4 मिनिटं झालं लाईव्हवरती होतो तर कुणी आलं नाही. पण नाही आलं तर काय होतं, वॉच टाईम भेटत नाही का? मला आयडिया नाही त्याच्यामध्ये. जाऊ दे, मी म्हणलं जे येईल ते येईल, गप्पा मारू थोड्याशा.
तर प्रत्येकाला कामं असतात ना ताईसाहेब, काय करता? नाही आले तर नाही आले. संध्या मेलोडी हाय, स्वागत है आपका संध्या दीदी, welcome, सुस्वागतम. हमारी लाइव में आपका बहुत बहुत स्वागत. कहाँ से हो? लाइव को लाइक करिए संध्या दीदी, लाइव को लाइक करिए. हो, गावाला आहात का? अच्छा. मी येणार होतो पाठीमाग गावाला. ते तुमचा तो माझा मित्र वारला ना, तो भुजबळाचा मुलगा, काय त्याचं नाव होतं, मंगेश, मंगेश भुजबळ. ते मला समजलं होतं, पण निघलो मी काहीतरी 11-12 वाजता. तोपर्यंत दुसऱ्या मला फोन आला मित्राचा का ते का मयत झालं म्हणून. 11-12 वाजता काहीतरी 12-1 वाजता दरम्यान निघालो होतो. दिल्ली, welcome, सुस्वागतम, बहुत बहुत शुक्रिया आपका संध्या दीदी. अगर आपने मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो दीदी सब्सक्राइब कर दीजिए. अच्छा, हिंदी बोल देंगे, हिंदी बोलेंगे संध्या दीदी, हिंदी बोलेंगे. आप बोलिए, आपका चाय पानी हुआ क्या? शाम के टाइम चाय पीते हैं हम लोग ज़्यादा करके. सुबह एक बार और शाम को एक बार चाय होता है. बीच में भी होता है दिन में, लेकिन खास टाइम जो रहता है ना चाय पीने का, वो सुबह और ये टाइम में. और हमारी सिस्टर आपको नमस्ते बोल रही. नमस्कार, welcome, सुस्वागतम. आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या लेण्याद्रीचा राजा या यूट्यूब चॅनलकडून. Welcome, सहर्ष स्वागत. आदरणीय वहिनी साहेब आलेले आहेत. आदरणीय वहिनी साहेबांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद आदरणीय वहिनी साहेब. आणि वहिनी साहेब बोलतात, हाय, गुड इव्हिनिंग दादा. लाईक डन केलेला आहे, खूप खूप धन्यवाद.
चहा वगैरे झाला का आदरणीय वहिनी साहेब आपला? आत्ता दादांना फोन झाला माझा लाईव्ह चालू करायच्या अगोदर. दादा तिकडनं निघाले होते. मी बोललो लाईव्ह चालू करतो मी, तुम्ही सावकाश पोचा, जेव्हा पोचायचं तेव्हा. आणि जर तेव्हा चालू असेल लाईव्ह तर नक्की या. पण म्हणजे जे येतील ते येतील, लाईव्हवरती कोणच नव्हतं. तुम्हाला मी लिंक शेअर केली. बरं झालं तुम्ही आलात आदरणीय वहिनी साहेब. सपोर्ट द्यायला कोणच नव्हतं हो. कंटाळलो तुम्ही सुद्धा. लाईक डन केलं, खूप खूप धन्यवाद आदरणीय ताई. वहिनी साहेब बोलतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. हो भाऊ, चहा झाला आहे. मी पण चहा पिलो मगाशी 6 वाजता. 6 वाजता चहा पिलो, चहा 6, 6:15 वाजता. आणि म्हणलं 6:30 वाजता, 5:45 वाजता लाईव्ह चालू केली. 6:30च्या पुढे केली चालू थोडं. पण परत घरी जायचा टाईम होतो मला, उशीर होतो ना मग संध्याकाळचं, मग जास्त लोक येतात. आणि काल तुम्ही आलात लाईव्हवरती, आदरणीय श्रद्धाताई पण आल्या होत्या. आणि मी घरी जायच्या गडबडीमध्ये मग 8 वाजले असतात ना, मग घरी निघत असतो पटापट. पाऊस पाणी आला म्हणजे परत भिजायची लक्षणं असतात ना, त्याच्यामुळं. आदरणीय वहिनी साहेब बोलतात, कमेंट करतायत राधे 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 राधे. खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आदरणीय वहिनी साहेब बोलतात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. आणि ओके बोलतायत. धन्यवाद आदरणीय वहिनी साहेब, खूप खूप धन्यवाद आपण आलात. प्रवीण भाऊंना पण फोन केला होता आदरणीय वहिनी साहेबनी. प्रवीण भाऊंनी फोन उचलला नाही, BM दादांनी फोन उचलला. ते म्हणले मी आता ड्युटीवरून घरी निघतोय, 1 तास लागन जवळजवळ पोचायला मला. म्हणलं सावकाश या तुम्ही, पोचल्यानंतर जर माझी लाईव्ह चालू असेल तर सपोर्ट करा, नाही तर निवांत पोचा म्हणलं तुम्ही घरी, मग काय टेन्शन घेऊ नका. हां, आदरणीय वहिनी साहेब म्हणतात हो भाऊ, मी रात्री जेवण बनवत होते, फोन माझ्या जवळ नव्हता तेव्हा मला माहीत नाही पडलं. हां, मग तुम्ही नंतर आला होतात ना लास्टला, तेव्हा नेमकी लाईव्ह बंद करण्याचं टायमिंग झाला होता आणि संध्याकाळी 8 वाजले होते. मग पाण्यापावसाचे दिवस असतात ताई साहेब, काय करणार, पटकन घाई घाई निघायला लागतं. एक 5 किलोमीटर अंतर जावं लागतं मला इथून कामावरून. पावसाने जर गाठलं तर मग भिजून जातो मी, त्यासाठी पाऊस नव्हता म्हणून मी पटापटा आवरून घेतलं आणि पटापटा मग घरी गेलो. आदरणीय वहिनी साहेब म्हणतात खंडोबाच्या नावानं चांग भलं, खंडोबाच्या नावानं चांग भलं, खंडोबाच्या नावानं चांग भलं.
हो, शेवटी शेवटी तुमची माय लाईव्ह संपत आली होती, पण तुमच्या कमेंट आल्या होत्या. मी थोडं बाहेर जाऊन पुन्हा परत बंद करायसाठी लाईव्ह आलो होतो, तेव्हा तुमच्या कमेंट मला दिसल्या. मी 2-3 कमेंट वाचल्या सुद्धा आपल्या आदरणीय शारदाताईंच्या आणि आदरणीय वहिनी साहेब तुमच्या सुद्धा कमेंट मी वाचल्या. खूप साऱ्या सपोर्टिंग इमोजी पाठवत आहेत आदरणीय वहिनी साहेब, खूप खूप धन्यवाद. 3 नंबर लाईक डन केलेला आहे आदरणीय. 3 नंबर लाईक डन कोणी केलेला आहे मला समजेल का? सीसीवरून खाली या असेल तर आणि कमेंट करा प्लीज. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे लेण्याद्रीचा राजा या यूट्यूब चॅनलवरती. प्रभाकर भाऊकडून आपणाला स्नेहपूर्ण नमस्कार. प्रथमतः welcome, सुस्वागतम. सुनीता दीदी आई है. सुनीता दीदी welcome, सुस्वागतम आपका, बहुत बहुत शुक्रिया दीदी. लाइक कर दिया है. कैसे हो भैया? मैं मज़े में हूँ दीदी, आप बताइए आप कैसी हो? चाय पानी हुआ आपका दीदी? बाकी काय चाललं आहे भाऊ, तुम्ही कसे आहात? हो, तब्येत बरी आहे ना? ओके ओके आदरणीय वहिनी साहेब, तब्येत ओके आहे, काही प्रॉब्लेम नाही. आदरणीय वहिनी साहेब बोलतात, सुनीता दीदी नमस्ते हो, शुभ संध्या. सुनीता दीदी आप इस आईडी को ज्वाइन करिए. आदरणीय वहिनी साहेब ह्या आयडीला जॉईन करा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. आप सब लोगों का शुक्रिया और लाइव में जुड़ने के लिए welcome है आपका, सुस्वागतम. सुनीता दीदी बोल रही मैं भी ठीक हूँ भाई. अच्छा अच्छा भाई, चाय पानी हो गया, बस खाने की तैयारी हो रही है. अच्छा अच्छा, खाना बनाने की तैयारी चालू है. आप लोग कितने बजे खाना खाते हो? दीदी मैं अभी ड्यूटी पर हूँ, ऑन ड्यूटी. मैं अभी ऑन ड्यूटी हूँ दीदी. अभी 8 बजे मेरी छुट्टी हो जाएगी. छुट्टी के बाद में मैं घर जाऊँगा. 9 बजे अपना खाना, 9 9:30 बजे तक. उसके बाद में 10:30 11 बजे सोता हूँ.
सुनीता दीदी के बहुत सपोर्टिंग कमेंट है, बहुत बहुत शुक्रिया दीदी। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी। आदरणीय वहिनी साहेब, उनका भी सपोर्टिंग कमेंट है, बहुत बहुत धन्यवाद। राधे राधे, राधे राधे, जय श्री राम, जय श्री राम। बहुत बहुत धन्यवाद। राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण। आदरणीय वहिनी साहेब, सुनीता दीदी को ज्वाइन करिए आप। और सुनीता दीदी, सविता मिसाल जो आईडी है, हम हमारी भाभी है, उनको आप ज्वाइन करिए। ओके ओके, बहुत बहुत शुक्रिया आप लोगों का। जय श्री राम सुपरस्टार। नमस्ते नमस्ते नमस्ते, welcome सबका, लाइव में सबका स्वागत है मेरी तरफ से। मैं हूँ प्रभाकर भाऊ, महाराष्ट्र पुणे से, आप लोगों का दोस्त, भाई, बंधु। Welcome है आप लोगों का लाइव में। गीता दीदी आने वाली थी लाइव में उत्तर प्रदेश से। बहुत बहुत धन्यवाद। नमस्ते, welcome, सुस्वागतम। जरा लाईट लावतो मी, लाईट जलाता हूँ।